वृत्तपत्र विक्रेत्यांच्यासाठी स्वतंत्र वृत्तपत्र विक्रेता कल्याणकारी मंडळ लवकरच कार्यान्वित करू असं आश्वासन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. यावेळी ठाण्याचे आमदार संजय केळकर येथे उपस्थित होते. विधानसभेमध्ये आमदार संजय केळकर यांच्या प्रश्नावरती बोलताना मुख्यमंत्री शिंदे यांनी वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी कल्याणकारी मंडळ करण्याची घोषणा केली. त्याबद्दल महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या वतीने विधानभवनामध्ये मुख्यमंत्री शिंदे व आमदार केळकर यांचा सत्कार देखील करण्यात आला. विधानसभेत केलेल्या घोषणेप्रमाणे हे कल्याणकारी मंडळ लवकर कार्यान्वित करावे अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे. आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे अध्यक्ष सुनील पाटणकर, कार्याध्यक्ष बालाजी पवार, सरचिटणीस विकास सूर्यवंशी, कोषाध्यक्ष राजेंद्र टिकाकार, व्यवस्थापन समिती सदस्य दत्तात्रय घाडगे, संजय पावसे, गोपाळ चौधरी यांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री शिंदे यांच्याशी यावेळी चर्चा केली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, आपण अनेक दिवस मागणी करत आहात. आमदार संजय केळकर यांनी देखील अनेकदा हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला आहे. लवकरच अगदी विधानसभा निवडणूकपूर्वी वृत्तपत्र विक्रेत्यांसाठीचे कल्याणकारी मंडळ कार्यान्वित करू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तर यावेळी केळकर यांनी म्हटलं की महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटना या ही राज्यातील वृत्तपत्र विक्रेत्यांची एकमेव शिखर संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून गेली पंधरा वर्षे वृत्तपत्र विक्रेत्यांच्यासाठी कल्याणकारी मंडळ करावे अशी मागणी करण्यात येत आहे. आपणात अधिवेशनात याबाबत घोषणा केलेली आहे. आपण अधिवेशनामध्ये याबाबत घोषणा केलेली आहे, तरी आपण केलेल्या घोषणेची पूर्तता करावी. वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी स्वतंत्र कल्याणकारी मंडळ करावे.